कुठलाही shampoo लावा डॉक्टर, केस गळतात किंवा shampoo लावून झालं की प्रमाणापेक्षा जास्त, नेहमीपेक्षा जास्त केस गळत राहतात, तुटतात किंवा मग खूप कोरडे होतात. तर नक्की काय करू, कोणता shampoo वापरू? खूप गोंधळ आहे याच्या बाबतीत. शॅम्पूचे तर एवढे प्रकार आहेत की त्याच्यामुळे तर अजूनच पेशंटला किंवा आपल्याला गोंधळून जायला होतं की नक्की माझ्या केसांसाठी मी कुठला shampoo वापरू. तर सगळ्यात महत्त्वाचं ही गोष्ट लक्षात ठेवा, शॅम्पूमुळे केस गळत नसतात, तर चुकीचा shampoo वापरल्यामुळे केस गळतात. आता चुकीचा shampoo म्हणजे काय, तर तुमच्या केसांची जी गरज आहे, तुमच्या केसांचा जो टाईप आहे आणि केसांचा जो प्रॉब्लेम आहे त्याच्या अनुसरून जो shampoo वापरायला पाहिजे तो सोडून वेगळ्याच पद्धतीचा shampoo वापरला गेला की केस गळायला सुरुवात होऊन जाते. ॲक्च्युली केस गळण्याची बाकीची पण कारणं आहेतच, पण जर शॅम्पूमुळे केस गळत असतील तर हे महत्त्वाचं कारण आहे की तुमचा shampoo चुकतोय. तर मग अशा वेळेला काय केलं पाहिजे, कसा shampoo शोधायचा? तर नमस्कार, डॉक्टर लेडीच्या ह्या सेशनमध्ये आपण आयुर्वेदिक, मॉडर्न दोन्ही कन्सेप्टनुसार shampoo या विषयावर आपण साध्या सोप्या मराठी सरळ भाषेमध्ये माहिती सांगणार आहोत. तर shampoo म्हणजे नक्की काय असतं, तर एक असं लिक्विड की ज्याचा बेस हा सल्फेट, सोडियम सल्फेट आणि पॅराबिन असं बेसवर जे लिक्विड तयार केलं जातं स्पेशली केस धुण्यासाठी, त्याला म्हणतात shampoo. Shampoo हे फक्त केस धुण्याचं म्हणजेच आपले स्काल्प किंवा टाळू स्वच्छ करण्यासाठी असतं. सो शॅम्पूमुळे कधीही केस लांब होत नाहीत किंवा केस वाढत नाहीत किंवा केस गळत पण नाही. शॅम्पूचं काम फक्त तुमची स्काल्प म्हणजेच टाळू स्वच्छ करणं हेच महत्त्वाचं त्याचं काम असतं. तर आता थोडीशी हिस्ट्री पाहूया की shampoo नक्की काय आणि कसं होतं. तर तुम्हाला माहिती आहे आपल्या आयुर्वेदानुसार हजारो वर्षापूर्वी पण शिकेकाई, रिठा, आवळा अशा केस स्वच्छ करणारे ज्या केसांचे पोषक तत्व असणाऱ्या ज्या काही हे वनस्पती आहेत त्यांना रात्रभर भिजवून ते किंवा त्याची पावडर तयार करून ती रात्रभर भिजवून सकाळी किंवा ते ओरिजिनल फॉर्ममध्ये असेल तर ते उकळून त्याच्यापासून फेस तयार व्हायचा आणि तो फेसयुक्त ते जे पाणी असायचं त्यांनी केस धुतले जायचे, त्याच्यामुळे केस स्वच्छही निघायचे आणि नरिशिंग पण व्हायचे, ज्याच्यामुळे कंडिशनरची गरज नव्हती. जो फेस यायचा त्यालाच आयुर्वेदामध्ये फेनक म्हणजेच फेस असं म्हटलं जातं. तर काही वर्षांपूर्वी एक मोहम्मद म्हणून एक ट्रॅव्हलिंग करण्यासाठी खूप खूप वर्षांपूर्वी, एक 101 वर्षापूर्वी वगैरे एक व्यक्ती होती ज्याची वाईफ ही आयरिश देशाची किंवा जातीची वगैरे होती आणि ते लोक ही जी आपली आयुर्वेदिक मेथड आहे त्या पद्धतीनेच केसांचं तेल लावणं किंवा चंपी करणं, केस धुणं हा प्रकार करत होते. ही मेथड जे फॉरेनर्स किंवा जे इंग्रज होते त्या काळामध्ये त्यांना ही खूप आवडली. ते त्यांना आउट ऑफ म्हणजे बाहेर घेऊन गेले. तिथेही त्यांनी हाच व्यवसाय सुरू केला आणि त्याच म्हणजे हिंदीमध्ये तेलाची चंपी म्हणतात आणि चंपीवरून शॅम्पू हा शब्द आला हळूहळू. तर ह्या केस धुण्याच्या ह्या प्रक्रियेमध्येच वेगवेगळे नंतर केमिकल वगैरे हे करून किंवा इनोव्हेशन होऊन जो तयार झाला तो शॅम्पू. म्हणजे फेनक आयुर्वेद जो आपला बाहेर गेला आणि फॉरेनवरून पुन्हा शॅम्पू बनवून आला तोच आपला आत्ताचा शॅम्पू. सो शॅम्पूचं बेसिक काम फक्त केस किंवा स्काल्प स्वच्छ करणं आहे. तर आता हा शॅम्पू नक्की काय आहे, कशा पद्धतीने निवडायचा, तर सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट लक्षात घ्या. शॅम्पू निवडताना तुम्हाला तुमच्या केसांचा टाईप आणि केसांची गरज आणि प्रॉब्लेम लक्षात येणं खूप गरजेचं आहे. सोप्या भाषेमध्ये सांगते, केसांचे चार प्रकार करा. एक नॉर्मल, दुसरा ड्राय, नंतर ऑइली आणि डॅन्ड्रफ. तर नॉर्मल आणि ड्राय हे नॉर्मली एका कॅटेगरीमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये येतात. म्हणजे तुमचे केस अगदी नॉर्मल आहेत, फार काही त्याला प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही रेग्युलर साध्या वातावरणामध्ये काम करताय, म्हणजे खूप जिथे धूळ माती वगैरे नाही आहे, घाम जास्त येत नाही आहे, तुमच्या केसांना नॉर्मल शाईन आहे, खूप काही हेअर प्रॉब्लेम्स नाही आहेत, तर अशा नॉर्मल आणि ड्राय कॅटेगरीमध्ये हे केस येतात. तेच ऑइली किंवा डॅन्ड्रफ, तर ह्या केसांच्या प्रकारामध्ये डॅन्ड्रफमध्ये अजून खूप प्रकार आहेत, पण ऑइली आणि डॅन्ड्रफ हा नॉर्मली ज्यांचे केसांमध्ये खूप ऑइल येतं किंवा 2 ते 3 दिवसामध्ये ॲटोमॅटिकली ऑइल यायला तयार होऊन जातं आणि त्याच्यानंतर मग केसांमध्ये ॲटोमॅटिक खूप घाम येतो किंवा खूप धुळीच्या ठिकाणी असतात, केसांचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात, खूप डॅन्ड्रफ असतो, तर अशासाठी वेगळा शॅम्पू वापरला जातो. आता शॅम्पू किंवा क्लिन्झर नक्की काय आहे, हे दोन पुन्हा केस धुण्याचे प्रकार आहेत. तर शॅम्पू हे हार्श म्हणजे ज्याच्यामध्ये खूप हार्ड असे केमिकल असतात, सर्फक्टंट आणि डिटर्जंट म्हणजे केस धुण्यास स्वच्छ करण्यासाठी आणि फेस होण्यासाठी असे बेसिक काही केमिकल वापरले जातात आणि ते खूप हार्ड पद्धतीचे असतात. ते केमिकल्स हे शॅम्पूमध्ये वापरले जातात. तर क्लिन्झर्समध्येही हा बेसच असतो, पण तो खूप सौम्य आणि खूप कमी पद्धतीने असतो आणि प्लस क्लिन्झर्समध्ये ऑइल आणि वॉटर हे पण मिक्स केलेलं असतं, त्याच्यामुळे त्याची सौम्यता खूप कमी असते. सो ते केस तर स्वच्छ करतात पण त्याचं पूर्ण ऑइल किंवा पूर्ण मॉइश्चरायझर जे आहे ते धुवून काढत नाही, त्याच्यामुळे तुमचे केस जे आहेत ते खूप ड्राय होत नाही आणि आहे त्या पोझिशनमध्ये स्वच्छ होऊन चांगले राहतात. सो सगळ्यात महत्त्वाचं शॅम्पू निवडायचा की क्लिन्झर हे पहिल्यांदा तुम्हाला ठरवावं लागेल. आता केस धुण्याची पद्धत कशी असते, कशा पद्धतीने धुतले गेले पाहिजे. शॅम्पू असेल तर तो जेवढा तुम्हाला केसांच्या लेंथ आणि प्रॉब्लेमनुसार वापरायचा आहे थोडासा, त्याच्या दुप्पट ते तिप्पट चौपट पाणी घेऊन तो डायल्यूट करून मगच तो वापरायचा आहे. क्लिन्झर असेल तर त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी जरी यूज केलं तरी चालेल. आणि ह्या तयार केलेल्या ज्या जे तुमचं डायल्यूट फॉर्ममध्ये आहे ते फक्त केसांवर ओतून अगदी हाताचे हे जे फिंगर टिप्स आहेत त्यांनी जेंटल मसाज करायचं आहे. आपल्याला फक्त स्काल्प स्वच्छ करायची, ती घासून रगडून कपडे धुतल्यासारखी घासून काढायची नाही आहे. ॲटोमॅटिकली त्यातली जी घाण असते स्काल्पची, धूळ माती, ती सगळी स्वच्छ होऊन जाते. त्यानंतर केस धुताना शक्यतो जे उलटे करून केस धुण्याची पद्धत ती पण खूप चुकीची आहे. नॉर्मल आणि ड्राय वगैरे केस असतील तर त्याचा गुंता खूप वाढतो, प्लस केस तुटण्याचं प्रमाण पण याच्यामध्ये खूप वाढतं. सो थोडंसं चेहरा वरच्या बाजूला करून नॉर्मल पद्धतीनेच केस धुतले गेले पाहिजेत. किंवा ॲडव्हर्टाईजमध्ये दाखवतात असं अगदी बॉटलची शॅम्पूचं पाऊच किंवा बॉटल अगदी डायरेक्ट केसांवर ओतणं हे अतिशय चुकीचं आहे. केस धुण्यापूर्वी केस पूर्ण कोमट पाण्याने पूर्ण ओले करून घ्या व्यवस्थित आणि नंतरच सांगितलेल्या पद्धतीने शॅम्पू वापरा. हा झाली शॅम्पू वापरण्याची पद्धत. आता तुम्ही पुन्हा हेच म्हणाल की नक्की कुठला वापरू, कोणत्या कंपनीचा वापरू, तर शॅम्पूमध्ये पण खूप प्रकार असतात. केमिकल शॅम्पू, नॅचरल किंवा हर्बल शॅम्पू आणि पावडर फॉर्ममध्ये म्हणजे जसं आपण आयुर्वेदिक म्हणतो त्या पद्धतीचे, अशा तीन पद्धतीचे शॅम्पू असतात. तर नॉर्मली तुम्हाला जसं सांगितलं की खूप प्रॉब्लेम्स असतील, ऑइली, डॅन्ड्रफ खूप प्रॉब्लेम आहे तर केमिकलयुक्त शॅम्पू वापरायचा आहे. नॉर्मल असेल तर क्लिन्झर्स वापरा आणि काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुम्हाला रेग्युलर मेंटेन करायचं तर शक्यतो हर्बल पावडर्स वापरा. आता याच्यामध्ये पण एक जो सर्वे आहे त्याच्यानुसार एकच बघितलं गेलं आहे की तुम्ही रेग्युलर एकाच पद्धतीचा शॅम्पू वापरलात, म्हणजे केमिकलयुक्त शॅम्पू वापरलात किंवा नुसतंच हर्बल वापरलात तरी पण केसांचे प्रॉब्लेम्स होतात. सो शॅम्पू हे नेहमी एक एक महिन्याच्या अंतराने या फॉर्ममध्ये तुम्ही चेंज केले पाहिजेत. म्हणजे केमिकलयुक्त शॅम्पू, त्याच्यानंतर हर्बल किंवा नॅचरल शॅम्पू, त्याच्यानंतर आपली आयुर्वेदिक पावडर, रिठा, शिकेकारी, आवळा याच्यानुसार तर ह्या फॉर्ममध्येच वापरा, जेणेकरून तुमचं केसांचे प्रॉब्लेमही दूर होतील आणि टेक्स्चर पण व्यवस्थित राहील. आता यानंतर आहे की कुठल्या कंपनीचे वापरायचे. तुम्हाला पुन्हा जसं मी सांगितलं त्यातल्या त्यात मी तुम्हाला काही कंपनीची नावं नक्कीच सांगते ज्याच्यामधले इन्ग्रेडियंट्स सॉफ्ट आहेत, फार प्रॉब्लेम येत नाही, पण तरीही जसं सांगितलं त्यानुसार तुमच्या स्किनचा टाईप, गरज आणि त्याचे प्रॉब्लेम पाहिजे तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, ती पाहिल्याशिवाय शॅम्पू चूज करू नका. सो त्यातल्या त्यात खादी हे एक अतिशय चांगल्या कंपनीचं हे आहे. त्यानंतर तर पुन्हा तोच प्रश्न की नक्की कुठल्या कंपनीचं वापरू, तर त्यातल्या त्यात खादी कंपनीचं, मुक्ती गोल्ड, अवंता ह्या काही कंपन्या आहेत, याचे नक्कीच इन्ग्रेडियंट्स पण चांगले आहेत, त्याचे रिझल्ट्सही चांगले आहेत. त्यातल्या त्यात जर आता आपण जो महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे असा की या दोन्हीमधला फॉर्म कसा काढायचा, तर आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथिक मॉडर्न कन्सेप्टला एकत्र करून आपण कशा पद्धतीने आपल्या शॅम्पूसाठी किंवा केसांसाठी मार्ग काढू शकतो. तर हर्बल शॅम्पू किंवा जे जसं सांगितलं तुम्हाला रिठा, शिकेकाई याची पावडर रात्रभर भिजत ठेवा, त्या पाण्यामध्ये गाळून घ्या. सकाळी त्याच्यामध्ये तुम्ही जे रेग्युलर यूज करता ते केमिकलयुक्त किंवा हर्बल शॅम्पू काही प्रमाणामध्ये टाका आणि त्याने केस धुवा, ज्याच्यामुळे खूप हार्डही होणार नाही, केसही स्वच्छ होतील. आणि जे सोकॉल्ड आपल्याला आत्ता अशाच पद्धतीचे केस लागतात की भुरभुरले पाहिजे, छान रिकामे राहिले पाहिजेत आणि ते चिपचिप नाही झाले पाहिजे, तर ही कन्सेप्ट तुम्ही ह्या थ्रू वापरू शकता आणि तुमचं केसांचं आरोग्यही नक्कीच त्याच्यामध्ये चांगलं राहील. तर अशाच पद्धतीच्या साध्या सोप्या आणि मराठी भाषेमधल्या माहितीसाठी डॉक्टर लेडीला सबस्क्राईब करा. असंच घेऊन येऊया नेक्स्ट व्हिडिओ.